आज मी तुम्हाला घरगुती पद्धतीत पावभाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. आपण जी पावभाजी बनवणार आहोत ती घरगुती पद्धतीने बनवली तरी ती सेम हॉटेलसारखी बनणार आहे. पावभाजी मी अगदी कमीत कमी साहित्य वापरून बनवणार आहे. तुम्ही पहा, अगदी कमीत कमी वेळात आणि झटपट चमचमीत अशी पावभाजी कशी बनवायची ती. अशा पद्धतीत तुम्ही पावभाजी बनवली तर सारखी सारखी बनवाल. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, सीमा मराठी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. पावभाजी बनवण्यासाठी मी हे पाव किलो मटार घेतले आहेत, हा पाव किलो फ्लावर आणि 5 ते 6 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. आता यांना मी उकडून घेणार आहे. आणि हे बघा, पावभाजी टाकण्यासाठी मी याची पेस्ट करून घेणार आहे. त्याच्यासाठी हे 2 छोट्या आकाराचे कांदे, 7-8 हिरव्या मिरच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा बारीक करून घेतलेला आहे. आता याची मी पेस्ट करून घेते. आता या सर्व वस्तू मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. या बघा, या मिरच्या, लसूण, हा कांदा आणि हे आलं. आणि वाटताना याच्यामध्ये थोडेसे मी जिरे पण घालणार आहे. हे बघा, एवढे बारीक पेस्ट करून घेते. हे पहा, आपली बारीक पेस्ट वाटून झालेली आहे. हे पहा, हे कुकरच्या भांड्यात मी मटार फ्लावर एका भांड्यात आणि दुसऱ्या भांड्यामध्ये बटाटे हे उकडून घेणार आहे आणि याला 2 ते 3 शिट्ट्या काढणार आहे. हे पहा, मी भाज्या बॉईल करण्यासाठी ठेवलेल्या आहे. तोपर्यंत मी ही 5 ते 6 टोमॅटो आता कापून घेणार आहे. हे पहा, आता विळीच्या साहाय्याने मी टोमॅटो बारीक चिरून घेत आहेत. टोमॅटो छोटी असल्यामुळे मी 5 ते 6 घेतलेत. मोठी टोमॅटो असेल तर तुम्ही 4 सुद्धा घेऊ शकता. आणि टोमॅटो ना ही पिकलेलीच घ्यायची, कच्ची नाही घ्यायची. कापताना तुम्ही कुठल्याही आकारात टोमॅटो कापू शकता, कारण आपण यांना मॅशच करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी ही सर्व टोमॅटो कापून घेतलेली आहेत. हे पहा, आपलं फ्लावर आणि मटार उकडून झालेला आहे आणि बटाटा सुद्धा उकडून झालेला आहे. ह्याला मी सोलून घेतलेला आहे. आता हे गरम असतानाच मी मॅश करून घेते. आधी फ्लावर आणि मटार हे पहिले मी मॅश करून घेते. गरम असतानाच मॅश केलं ना म्हणजे हे लवकर मॅश होतं. भाज्या आधीच मॅश करून घ्यायच्या म्हणजे नंतर त्रास होत नाही मॅश करताना आणि भाजी खूप झटपट बनते. हे पहा, गरम असतानाच मॅश केल्यामुळे अगदी सहज मॅश होतं, याला जास्त त्रास होत नाही. नाहीतर गार झालं ना की हे लवकर असं मॅश नाही होत. हे पहा, मटर आणि फ्लावर मॅश झालेला आहे. आता यात मी हा एक एक बटाटा असा टाकून हा सुद्धा मॅश करून घेणार आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती झटपट मॅश होतोय. हा बघा, अशाच प्रकारे मी हा दुसरा बटाटा पण टाकते.
अशा प्रकारे हे बाकीचे सर्व बटाटे मी असे मॅश करून घेणार आहे. हे बघा, तुम्ही हीच पद्धत जर वापरली ना तर तुमची भाजी अगदी झटपट म्हणजे 20 मिनिटात तयार होते. आपल्या सर्व भाज्या अगदी मस्त एकजीव झालेल्या आहेत. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. आता यात हे 3 चमचे तेल टाकते. हे पहा, तेल गरम झालेलं आहे. आता यात आपण ही वाटून ठेवलेली पेस्ट घालत आहे. हे वाटण आपण याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. याला 5 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. हे बघा, वाटणातून तेल सुटू लागलेलं आहे, म्हणजे आपलं वाटण व्यवस्थित शिजलं गेलंय. 1 ते 1.5 चमचा हळद टाकते आणि हे 2 चमचे धण्याची पावडर टाकते. हे परत हलवून घ्यायचं. हे पहा, आता यात कापून ठेवलेला टोमॅटो टाकते. टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा. टोमॅटो शिजण्यासाठी मी याच्यावर 5 मिनिटं झाकण ठेवणार आहे. आता हे झाकण मी काढून बघते. हे बघा, आपलं टोमॅटो एकदम मऊ शिजलेला आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता. आता याला आपण मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घेणार आहोत टोमॅटोला. याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी न टाकता तुम्ही टोमॅटो कापूनच टाका, म्हणजे भाजीची चव अगदी बाजारपेक्षाही छान येते. टोमॅटो मॅश झालेला आहे. आता यात मी लाल मसाला आणि पावभाजी मसाला टाकत आहे आणि हे प्रमाण जेवढा हा पावभाजी मसाला आहे तेवढाच लाल मसाला घ्यायचा पाव किलोसाठी. हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा. हा 10 रुपयाचा पावभाजी मसाला आहे, जेवढा आहे तेवढाच लाल मसाला घेतलेला आहे. हे बघा, एवढेच मसाले टाकायचे, दुसरे मसाले टाकायची अजिबात गरज लागत नाही. आणि हे सुद्धा व्यवस्थित याचा कच्चेपणा जाईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं. हे पहा, आपले मसाले सुद्धा परतून झालेले आहेत. आता यात आपण या उकडलेल्या भाज्या टाकणार आहोत आणि गॅस स्लो ठेवायचा जरा. हे पहा, या उकडलेल्या भाज्या मी यात टाकलेल्या आहेत. आता हे मी मिक्स करून घेते.
हे पहा, या भाज्या मी आधीच मॅश केल्यामुळे किती झटपट तयार झाली बघा भाजी. तुम्ही पण अशाच प्रकारे करा, आधीच मॅश करून घ्या भाज्या. हे पहा, या भाज्या सर्व मी मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता यात मी हे पातळ होण्यासाठी यात गरम पाणी टाकणार आहे. पाण्याचं प्रमाण तुम्हाला भाजी किती पातळ किंवा घट्ट पाहिजे त्याच्यावर ठरवू शकता. आणि भाजीत पाणी टाकताना गरमच पाणी टाकायचं, गार पाणी नाही टाकायचं. हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, नाहीतर मग पाणी एक साईडला आणि भाजी एक साईडला असं होऊ शकतं. हे असं मिक्स केलं तर लवकर मिक्स होतं. हे पहा, आपली भाजी कशी पातळ दिसत आहे. आता भाजीला कलर येण्यासाठी मी हा फूड कलर आहे तो घालत आहे. जर तुम्हाला फूड कलर टाकायचा नसेल तर तुम्ही बीटसुद्धा घालू शकता. सर्वात शेवटी मी यात चवीपुरता मीठ घालत आहे आणि हा एक लिंबाचा रस घालत आहे. बघा आपली भाजी किती मस्त शिजून झालेली आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. पाव भाजून घेऊया. त्यासाठी मी हे या तव्यावर बटर टाकत आहे.
हात.
हा, हे पाव भाजून घेतले, आता यांना मी काढून घेते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.